व्हिडिओ करायला व्हिडिओ.
आज सर्व शिक्षक, प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीनं Maharashtra मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वर वेगवेगळ्या मागण्यासाठी मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मागण्यामध्ये प्रामुख्यानं पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता जी आर आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जो नोकर भरतीचा कंत्राटीचा जी आर हा रद्द करण्यात यावा, या व इतर अनेक मागण्या आहेत. या अनुषंगानं हा मूक मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला होता. आमच्या मागण्याचं निवेदन प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मी दिलेला आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आश्वासित केलेलं आहे की हे निवेदन मी माननीय मुख्यमंत्री Maharashtra यांच्याकडे पाठवणार आहे. आणि या मोर्चामध्ये प्रचंड प्रमाणात शिक्षक आमच्या शिक्षक बंधू भगिनींनी सहभाग नोंदवलेला आहे. म्हणून शासनानं आमच्या सर्व मागण्यांची निश्चितपणे दखल घ्यावी अशा प्रकारची या मोर्चाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी संपूर्ण Maharashtra तील जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर हे मोर्चा आयोजित करण्यात आलेले आहे. आपण सर्व प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमाचे प्रतिनिधी या ठिकाणी आपण उपस्थित झालात. जवळपास पाच हजार संख्य लोक उपस्थिती मोर्चामध्ये शिक्षकांची, बंधू आणि भगिनींची होती असं या ठिकाणी दिसून येते. म्हणून NANDED जिल्ह्यातील सर्व बंधू भगिनींचं मी सर्व संघटनांच्या वतीनं मनस्वी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
दिनांक पंचवीस रोजी Maharashtra तील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने ज्या शासनाकडे आमच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्यांच्या अनुषंगानं कला मंदिर येथून जिल्हाधिकारी कार्यालय NANDED येथे शिक्षकांचा प्रचंड भव्य मोर्चा या ठिकाणी आयोजित केला आहे. जिल्ह्यात आणि Maharashtra मध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आजचा हा मोर्चा आहे. विशेषतः सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोच करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिले. सबंध जिल्ह्यातील शिक्षकांचं आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करून आपल्यामार्फत शासनाला या ठिकाणी आणखी विनंती करू इच्छितो की ज्या मागण्या आमच्या प्रलंबित आहेत त्या सर्व मागण्या या ठिकाणी त्वरित सोडवाव्यात ही आपल्यामार्फत विनंती. धन्यवाद.